मला अजिबात आवडलं नाही.
आतापर्यंत खाल्लेले बेस्ट मोमो.
मोमो खाल्ले सगळीकडे, पण इथे जो फ्लेवर येतोय ना तो सगळ्यात असा रिच फ्लेवर येतोय, मस्त.
आणि माझ्याकडे फक्त प्युअर व्हेज आहे, नॉन व्हेज काहीच नाही.
तर मित्रांनो, आज आपण आलोय एका अशा ठिकाणी जिथे एक युनिक पदार्थ मिळतो जो की आता आपल्या महाराष्ट्रातच नव्हे भारतामध्ये सगळीकडे प्रसिद्ध झाला आहे. तो आहे खरा चायनाचा, बहुतांशी इकडे लोकांनी, नेपाळी लोकांनी आणला होता आणि आता भारतातील सगळ्या माणसांना आवडतो. त्यातली एक माझी बहीण पण आहे की तिला हा पदार्थ खूप आवडतो. तो कोणता पदार्थ आहे?
मोमोज.
मोमो, मोमोज क्यों बोलते हैं सब यहाँ?
मोमोज नाही, मोमो आहे. तर मित्रांनो, आज आपण मोमो खाण्यासाठी आलो आहे आणि आपण आलो आहे आता चिपळूणच्या चौपाटीवरती. आणि इथली एक खास गोष्ट माहिती आहे का, हंग्री नोमॅड नावाचं एक छोटंसं स्टॉल आहे. त्याची खासियत अशी आहे की एका मराठी तरुणीने व्यवसाय सुरू केला आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोमो मिळतात. तर तिथला चीजी क्रीमी मोमो आणि दुसरा कुठला पेरी पेरी असे दोन मोमो आहेत ना, ते खूप प्रसिद्ध आहेत. तर तेच ट्राय करण्यासाठी आपण आलो आहे. आणि जर मराठी व्यावसायिक असेल तर त्याला आपल्याकडून थोडीफार तरी मदत झाली पाहिजे त्यांच्या पब्लिसिटीसाठी. तर म्हणूनच आपण आज आलो आहे हंग्री नोमॅडमध्ये. तर बघूया यांच्या इथले मोमो आपल्याला आवडतात का, आवडतील का तुला? चला बघूया. तर मित्रांनो, या स्टॉल किंवा ह्या शॉपची ही ओनर आहे. पहिलं नाव सांग तुझं.
माझं नाव अक्षता बाजीराव खंडजोडे आहे आणि मी हे मार्चमध्ये स्टार्टअप केलं आहे.
हां, आत्ता
हां, ह्या वर्षीच चालू केलं आहे.
यावर्षी चालू केलंयस.
हां,
अच्छा, आणि मोमोचं कशी काय आयडिया आली तुला मग?
मला म्हणजे असं खाणं बनवायची खूप आवड होती. खरं तर मी BSc graduate आहे, बट मला खाणं बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे.
हां, अच्छा.
सो मी हे मोमोजचं स्टार्टअप केलं आहे एक छोटासा.
आणि किती प्रकारचे मोमो मिळतात आपल्या इथे?
माझ्याकडे आत्ता पेरी पेरी, स्टीम, कुरकुरे, परत चीझी क्रीमी आत्ता नवीन इन्व्हेंट केलेत मीच, परत ग्रेव्ही मोमोज.
हो, लोकांनी सांगितले मला की यांच्या इथला जो चीजी क्रीमी आहे ना तो ट्राय कर आणि पेरी पेरी हा ट्राय कर.
हां, ते स्पेशल आहेत माझ्याकडे.
तर मग आता तू सांग आम्हाला की आम्ही कोणते ट्राय केले पाहिजे तुझ्या इथले.
अरे साला तुम लोग पागल है क्या?
आज तुम्ही पेरी पेरी आणि चीझी क्रीमी ट्राय करा.
तुम्ही इथे आसपास कुठे असाल ना चिपळूणमध्ये राहायला तर एकदा टेस्ट करण्यासाठी तरी नक्की या. अजून मी टेस्ट केलेले नाही आहेत, पण तरी पण मी आधी सांगतोय काय की एका मराठी व्यावसायिकाला जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर 100% एकदा ट्राय करायला काय जाते आपल्याला. तर बघूया आपण आता ट्राय करूया. आणि मी चव जशी आहे ना ती ऑनेस्टली सांगेन ना, काय जर मला आवडलं नाही तर मी नाही आवडलं असं सांगणार डायरेक्ट.
चालेल, गॅरंटीड आवडणार तुम्हाला
मला अजिबात आवडलं नाही असं सांगेन डायरेक्ट. हां, तर चला ट्राय करूया. पेरी पेरी लाव आणि कुठले दुसरे चीजी क्रीमी.
चीझी क्रीमी.
चला बघूया. हे मोमो तू आता घरी बनवून आणतेस?
हो, घरी सगळी तयारी आमची घरीच असते. फक्त इथे येऊन कसं कोणाला कोणाला स्टीम हवे असतात, कोणाला फ्राय हवे असतात, तसं मी इथे प्रिपेअर करून देते.
अच्छा अच्छा, म्हणजे ज्या व्हरायटी आहेत त्या स्टीम्ड स्टीम्ड
हैं?
ये क्या सुन रहा हूँ मैं?
आणि फ्राय या दोन्हीमध्ये मिळतात का?
हो, आणि माझ्याकडे फक्त प्युअर व्हेज आहेत, नॉनव्हेज काहीच नाही आहे.
मेरे साथ अन्याय हुआ है. आपल्या इथं प्युअर व्हेजच आहे.
पण माझे मोमोज नॉनव्हेजला फेल करतात.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
तू बोलतेस ना तर ट्राय करून तर बघतोच आपण.
हो.
आणि काय म्हणतात ते, काय काय असतं म्हणजे मोमोमध्ये नेमकं?
आता माझ्या मोमोजमध्ये कोबी, गाजर, कॉर्न, पनीर हे सगळं मिक्स आहे. सो छोट्या मुलांना पण गाजर वगैरे खात नाही सहसा.
अच्छा, आणि याच्यामध्ये काय मसाले सिक्रेट वगैरे असा काय प्रकार नाही ना?
सिक्रेट मसाले आहेत, पण ते माझे आहेत सिक्रेट.
आहेत? ओ, मग काय सिक्रेट मसाले?
मैं नहीं बताऊंगा।
ते सांगितलं तर सिक्रेट नाही राहणार.
हा, चालेल, ठीक आहे. तर मोमो एकसारखेच असतात फक्त त्याचे?
हां, फ्लेवर एकच आहे मोमोजचा, फक्त त्यांना सर्व करायचे व्हेरिएशन वेगवेगळे.
अच्छा, मग तू एडी बनवतेस बाकीच्यांना. मग काय नेमकं म्हणजे फरक काय आहे म्हणजे व्हरायटीजमध्ये?
अरे, कोणाला स्टीम खायचे असतात, कोणाला पेरी पेरी, कोणाला कुरकुरे, कोणाला फ्राय.
हां हां, मग चीजी क्रीमीमध्ये काय वरती जे हे टाकतात?
त्याला व्हाईट सॉसचा कसा सॉस असतो तशा टाईपचा सॉस येणार आहे ह्याला.
हां, अच्छा, हां,
खाताना क्रिस्पीच आहेत, पण त्याला जे बाहेरून लेअरिंग आहे ते चीझी असणार आहे.
ओ बघूया, टेस्ट वेगळी आली पाहिजे पण. हां,
येणार.
मग आता हे सगळं जे टाकलंस ना मटेरियल, त्याच्यामध्ये काय ते टॉस करतात का? मिक्स करायचे असे घुसळून टाकायचे एकदम म्हणजे?
हां, टॉस कर. हो,
अच्छा, मस्त. तसं तर मी मित्रांनो कसं माहिती आहे काय, मोमो एकच प्रकारचे खाल्ले आहेत, व्हेज मोमो आणि नॉनव्हेज मोमो, सॉरी दोन प्रकारचे, व्हेज मोमो आणि नॉनव्हेज मोमो. ते कसे असतात, फक्त एकामध्ये चिकन असतं आणि एकामध्ये कोबी असतो, एवढंच खाल्लंय.
व्हेजिटेबल.
इथे थोडंसं वेगळं आहे, दूध आहे, क्रीम आहे आणि cheese cream, liquid cheese, liquid cheese आहे.
चीज आहे, चीज आहे, liquid चीज आहे, मॉझरेला चीज आहे.
हे काय आता चीजी क्रीमीचंच मेकिंग आहे काय?
हो,
अच्छा, हे क्रीम आणि हे कसली क्रीम आहे?
ह्याच्यात लिक्विड चीज गेलंय, मेयोनीज,
लिक्विड चीज आणि मेयोनीज आणि क्रीम. अमूलची फ्रेश फ्रेश क्रीम आहे एकदम.
वाह क्या मुस्कुराहट है।
अमूल म्हटलं की ट्रस्ट येतो ना सगळ्यांना लोकांना. हे काय आहे?
दूध.
दूध पण टाकतात त्याच्यात.
येस.
हे गोड असतात का? हे
नाही, स्पायसीच असतात.
स्पायसीच असतात,
तर व्हाईट सॉसमध्ये पण दूधच यूज करतात.
मला माहित नव्हतं एवढं.
हे अमूलचं मॉझरेला चीज.
ओ मस्तच, चांगलं आहे. वा, दाखव रे, सगळं पांढरं पांढरंच दिसते तसं.
आता ह्याच्यात ऑरिगॅनो.
हे ऑरिगॅनो, हां, म्हणजे बाहेरच्या देशातला पदार्थ आहे तो ऑरिगॅनो.
इंडियन आणि असं अमेरिकन टच आहे त्याला.
ओ, चिली फ्लेक्स थोडे थोडे.
टच. तिखट हवं होतं तुम्हाला, ते आलेलं आहे.
हां, तिखट मला पाहिजे होतं, ते आलेलं आहे. एकदम असं म्हणजे झणझणीत झालं पाहिजे, एकदम तांबडा पांढरा रस्सा एकदम. <laughs>
पांढरा रस्सा आहे.
हां, वा.
फ्राय केलेले.
आणि अच्छा, चीजी क्रीमीमध्ये एक फुल प्लेट येते, एकच आहे क्वांटिटी त्याची, हाफ आणि फुल असं नाही आहे.
हा, एकच प्लेट क्वांटिटी. हा, 6 पीस आहे
ओके, झालं, डन. वा, चला आपण आता प्लेट लावून घेऊया आणि नंतर खाऊन बघूया.
म्हणून तर 6 पीस ठेवले.
आग वगैरे पण लावतेस काय त्याला? And start. तर मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी मोमो खायला आलोय ना, त्याचा हा रेग्युलर कस्टमर आहे, बरोबर ना? रेग्युलर आहे ना? ए, रेग्युलर आहे का?
हो.
रेग्युलर कस्टमर आहेस तू?
हो.
अच्छा, मग कुठले आवडतात तुला? ए, इकडे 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 इकडे. खरंच आवडतात का तुला?
हो. पेरी हो.
नक्की? पेरी पेरी, फक्त पेरी पेरी खातोस?
हां. पेरी पेरी, कधी कधी फ्राईड.
हां, फ्राईड. मग सगळ्यात बेस्ट कुठलं वाटतं?
जे बनवते ते.
जे बनवते ते आवडते तुला? अच्छा, मग 1 ते 10 पैकी किती मार्क्स देशील तिला? खरं सांगा काय, खरं सांगा किती?
फुल.
1 की 10 सांग.
10.
10 पैकी 10. अरे वा. नाव काय तुझं?
ऋग्वेद माचकर.
ऋग्वेद मास्कर. अच्छा, आज काय घेतोयस?
काय नाही.
काहीच नाही, असं झालं साहेब. चल मग आमच्याबरोबर खातोस थोडेसे?
नाही नाही.
हा काय, अरे खा रे.
अरे नको.
हा हा, चालेल, आपण आता खाऊया. आपले आले आहेत, तू काहीतरी गपचूप खाणारच मला वाटतंय, तर बघूया आपण खाऊया आणि टेस्ट कशी आहे ते बघूया. चला. काय तर मित्रांनो, फायनली आपले 2 प्रकारचे मोमोज आलेले आहेत. आता ही हिच्या आवडीचे आहेत, पण मी ट्राय करून पहिलं बघतो आणि मला कसे वाटतात ते बघूया. कारण काय माहिती आहे का की मोमो मी जास्त काय असा फेवरेट माझा विषय नाही आहे, पण इथले टेस्टी आहेत असं म्हणतात ना, म्हणून तर बघूया. पहिला आपण ट्राय करूया तो म्हणजे पेरी पेरी. साईज तर मोठी आहे, आतमध्ये फिलिंग बघूया जवळ. हे बघा, क्या बात आहे, फिलिंग एकदम मस्त आहे. ट्राय करून बघूया. फ्लेवर एकदम छान आहे. आतमधले जे फिलिंग आहे ना ते प्रॉपर शिजलं आहे, त्यामुळे फ्लेवर पण आहे ना चांगला येतोय. चटणी बरोबर बघूया, स्पेशल चटणी आहे ना.
खरंच ती बोलले ना तशी चटणी तरी मस्तच आहे. चटणीचा फ्लेवर अजून चांगला येतोय, मस्त आहे. खायचं तुला?
तू आपण ट्राय कर, मग एकदाच खाणार मी.
मस्त आहे, मस्त आहे. एक खासियत काय वाटली माहिती काय, चांगला क्रंची आहे, त्यासोबतच त्याच्या आतले जे फिलिंगचा फ्लेवर आहे ना तो पण चांगला येतोय प्रॉपर एकदम. आणि त्यात क्वांटिटी चांगली आहे, म्हणजे मोमो आहेत ना ते छोटे नाही आहेत, मोठ्या साईजमध्ये आहेत एकदम, त्यामुळे ती पण एक प्लस पॉईंट वाटतं मला. पुढचा ट्राय करूया आपण चीजी क्रीमी. चीजी क्रीमीमध्ये हात बरबटवायला लागणार आहेत मला.
होऊन
चीजी क्रीमी ट्राय करूया, एकदमच क्रीमी आहे. मरे दे, <laughs> आपण डायरेक्टच खाऊया. हे पण साईजला चांगले आहेत, असंच ट्राय करूया. कमाल,
रेटिंग
वरच्यापेक्षा वरचा दर्जा हा वाला. हा पण जबरदस्त आहे. हा एकदम गार करून टाकतोय असं आहे. अजून एक खाऊ का?
गार.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
एकदम फ्लेवरफुल आहे. चीज असं मेल्ट झालं ना त्याच्यावरती, त्या चीजचा पण फ्लेवर चांगला येतोय आणि क्रीमचा पण फ्लेवर मस्त आहे. चटणी सोबत ट्राय करूया.
नाइस.
बेस्ट बेस्ट आहे, बेस्ट. मला तर आवडलेत. बघू हिला कसे वाटतात.
पहिला मी हेच ट्राय करणार आता.
आतुरतेने वाट बघत होती.
हातानेच खाणार. हम्म.
कसा वाटला? कुछ तो बोलो
आतापर्यंत खाल्लेले बेस्ट मोमोज आहेत.
ना.
बेस्ट म्हणजे असे वाटतच नाहीत की व्हेज आहेत. अशी चिकनवाली मला फिलिंग अशी येते. <laughs> मी बोलू शकत नाही, मला इतके भारी वाटलेत ना.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
जाम भारी आहेत.
जाम भारी आहेत, कमाल बेस्ट आहेत. म्हणजे व्हेज असून पण व्हेज सारखे वाटत नाही आहेत. अगदी नॉनव्हेजचा जसा फ्लेवर चांगला येतो ना तसाच फ्लेवर येतो एकदम. हा पण ट्राय कर, हा पण ट्राय कर.
जाम क्रंची आहे खूप.
आता यातला तुला कुठला आवडला? <laughs> खरंच मित्रांनो, चीजी क्रीमी आहे ना तो बेस्ट आहे, एकदम वरच्यापेक्षा वरचा दर्जा आहे. हा पण बेस्ट आहे, पण हे जर कम्पॅरिझन करायचं म्हटलं ना तर हा सगळ्यात हा स्वर्गसुख आहे अगदी, एवढा सुंदर आहे.
स्वर्ग सुख आहे.
आता मी संपवतो कारण रितेशला पण खायचं आहे ना, व्हिडिओ करता करता त्याला खायला मिळत नाही, त्याच्यामुळे आता आपण थोडंसं खातो, त्याला थोडेसे उरवतो <laughs> आणि मग भेटूया. चला.
ये सब कुछ खाने को दो ना साहब।
कसं आहे?
एक नंबर, एक नंबर आहे ना. मोमो खाल्ले सगळीकडे, पण इथे जो फ्लेवर येतोय ना तो सगळ्यात असा रिच फ्लेवर येतोय, मस्त. तर मित्रांनो, आपले दोन्ही प्रकारचे मोमो खाऊन झालेले आहेत आणि जो चीजी क्रीमी आहे ना, चीजी क्रीमी कमाल आहे.
कसे वाटले?
मित्रांनो, कधी या इथे आणि डेफिनेटली माझ्या तरी रेकमेंडेशनवरती इथला चीजी क्रीमी नक्की ट्राय करा. तर इथे कोणाला यायचं असेल ना तर इथला पत्ता बघतो सांग.
आपलं रामतीर्थ स्मशानभूमी, त्याच्या लेफ्ट साईडला इकडे यायचे.
हां, चिपळूणची चौपाटी कोणालाही विचारा, अगदी कोणालाही विचारलं ना तरी कोणी सांगेल. चौपाटीवरती या, हंग्री नोमॅड जवळच आहे. कोणाला पण विचारलं किंवा अगदी लाईनमध्ये चालत चालत आलात ना तरी तुम्हाला मध्यभागीच मिळेल. हे हां ब्राऊन कलरची फूड कार्ट आहे, त्याच्यावरती नक्की या.
ब्राऊन कलरची फूड कार्ट आहे माझी.
आणि या ठिकाणचा पेरी पेरी आणि चीजी क्रीमी तरी माझ्याकडून रेकमेंडेशन आहे, नक्की ट्राय करा.
चीजी क्रीमी.
हा जर व्हिडिओ आवडला असेल किंवा यातला कुठला तुम्हाला जो मोमो आहे ना तो आवडला असेल ना तर तो मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमधली कुठली गोष्ट तुम्हाला सगळ्यात बेस्ट वाटली ती देखील कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.